नमस्कार मित्रांनो, आज आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं जे काही बदल झालेले आहे आणि ते बदल अगदी व्यवस्थित झालेले आहे, जेणेकरून आपल्याला फोटोचे काही प्रॉब्लेम्स वगैरे येत होते, राशन कार्डच्या काही गोष्टी आपल्याला समजत नव्हत्या कुठं काय अपलोड करायचं आहे, तर या नवीन अपडेटमध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला अप टू डेट व्यवस्थित करता येईल. ऑनलाईन फॉर्म घरबसल्या तुम्हाला भरता येईल. तर चला मग आपण काय करू, आता पहिले ॲप ओपन करून घेऊ नारी शक्ती दूतचं. ॲप्स ओपन केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला जे प्लसचं चिन्ह दिसतंय त्या प्लसच्या चिन्हाला टॅप करायचं आहे. बऱ्याचदा तुम्ही ते आत्ता करूनही बघितलेलं असेल. टॅप केल्याच्या नंतर अशा एक पद्धतीचं एक फॉर्म ओपन होईल. आता या ठिकाणी पहा थोडंसं चेंज झालं आहे. आधार कार्डप्रमाणे आपल्याला नाव टाकायचं आहे. जे काही आधार कार्डवरती आता महिलेचं नाव असेल किंवा महिला जर स्वतः फॉर्म भरत असेल तर तुम्ही काय करायचं, तुमचं स्वतःचं जे नाव आहे तर इथं आधार कार्डवर जे तुमचं नाव आहे ते प्रॉपर तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचं आहे. या ठिकाणी पतीचं नाव टाकायचं आहे. पतीचं नाव टाकल्याच्या नंतर इथं जन्मदिनांक निवडायचं आहे. जन्मदिनांक ज्यावेळेस आपण दिनांकावरती टॅप करतो, टॅप केल्याच्या नंतर बऱ्याच जणांचा असा इश्यू होता की जन्मतारीख वगैरे निवडता येत नाही. तर इथं जन्मतारखेचा जो ऑप्शन तुम्हाला दिसतोय, इथं वर्ष दिसतंय आत्ताचं रिसेंट, त्यावर ज्यावेळेस आपण टॅप करतोय, टॅप केल्याच्या नंतर आपल्याला इथं वर्ष, मग आपण या ठिकाणी त्या वर्षाला असं स्क्रोल करू शकतोय, कुठलं वर्ष आपल्याला घ्यायचं आहे ते निवडायचं आहे. समजा उदाहरणार्थ मी या ठिकाणी 1984 असं निवडलं आहे. आता यामध्ये महिना निवडणं महत्त्वाचा असतो. मग आता या ठिकाणी समोर जाण्यासाठी या पुढचा ॲरो दिलेला आहे, पाठीमागे येण्यासाठी या पाठीमागचा ॲरो दिलेला आहे. कुठला मंथ घ्यायचा आहे तुम्ही निवडायचं आहे आणि कोणत्या डेट्स तुम्हाला पाहिजे त्या डेटवरती टॅप करून तुम्हाला इथं ओके बटन दिसते खाली, त्याच्यावरती तुम्हाला असं केल्याच्या नंतर इथं डेट ऑफ बर्थ आणि तुमचं वय तुम्हाला दिसेल. आता तुमचा जो आधार कार्डवरती ॲड्रेस आहे ना, तो संपूर्ण पत्ता या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचा आहे. पूर्ण टोटल जो ॲड्रेस तुमच्या आधार कार्डवरती दिला आहे, जसं की तुमच्या गावाचं नाव असेल, तुमचं पोस्ट ऑफिस असेल, तुमचा तालुका असेल, तुमचा जिल्हा असेल आणि पिनकोड असेल, तो पूर्ण संपूर्ण पत्ता इथं तुम्हाला मेन्शन करायचा आहे. त्यानंतर आता आपण खाली जातोय, इथं जन्माचं ठिकाण दिलेलं आहे. तर ते जन्माच्या ठिकाणी तुमचं जन्म ज्या ठिकाणी झालेला आहे ते ठिकाणावरती टॅप केलं तिथं जिल्हा येईल. मग या ठिकाणी आपला कोणता जिल्हा आहे, समजा मी उदाहरणार्थ तिथे जालना असं निवडतोय. जालना निवडल्याच्या नंतर खाली लगेच तालुका येतोय. मग कुठला तालुका आहे तो तालुका निवडायचा आहे. म्हणजे जन्म ठिकाणाच्या डिटेल्स आपल्याला या ठिकाणी फिलअप करायचे आहे. मग त्या ठिकाणी तुमचं जन्म ठिकाणाचं गाव कोणतं आहे ते गाव पण तुम्हाला त्या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. आणखीन तुम्हाला या ठिकाणी तुमचं ते जे गाव ग्रामपंचायत असेल तर तेच नाव इथं रेग्युलर करायचं आहे आणि नगरपंचायत जर असेल तर नगरपंचायत, नगरपालिका जर असेल तर नगरपालिका या ठिकाणी मेन्शन करायची आहे. नेक्स्ट तुम्हाला पिनकोड या ठिकाणी टाकायचा, ज्या जन्म ठिकाणाचा जो काही पिनकोड तुमचा होता तो पिनकोड त्या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर तुम्हाला तुमचा स्वतःचा मोबाईल क्रमांक टाकायचा. मोबाईल क्रमांक अचूक पद्धतीने टाकायचा, कारण यावरती तुम्हाला तो OTP पण येणार आहे आणि तो OTP टाकल्याच्या नंतर व्हेरीफाय झाल्याच्या नंतर तुमचा फॉर्म 100% कंप्लीट होणार आहे. म्हणून तुम्हाला मोबाईल नंबर पण अगदी व्यवस्थित टाकायचा आहे.
तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर टाकायचा व्यवस्थित पाहून. त्यानंतर खाली काय दिलं आहे, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ तुम्ही अगोदर कधी घेतलेला आहे का? जर घेतलेला असेल तर होय या ठिकाणी करायचं, नसेल घेतलं तर नाही या ठिकाणी करायचं. मी नाही या ठिकाणी करतोय. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. वैवाहिक स्थिती, लग्न जर झालेलं असेल तर विवाहित, अविवाहित, काय जे तुम्हाला ऑप्शन्समध्ये तुमच्याबद्दल ज्या डिटेल आहे त्या तुम्हाला अगदी व्यवस्थित त्या ठिकाणी फिलअप करायच्या आहे. आता या ठिकाणी महिलेचं लग्नापूर्वीचं नाव म्हणजे तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, तुमचं माहेरचं जे काही नाव आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी मेन्शन करायचं आहे, अगदी व्यवस्थित टाईप करायचं आहे. त्याच्या खाली जर थोडंसं पुढं आपण आलो तर महिलेचा जन्म परप्रांतीय झालेला आहे का हे चेक करण्यास म्हणजे झालेला असेल तर या ठिकाणी होय, किंवा शक्यतो याला आपल्याला नाही असंच निवडायचं आहे. नाही असं मी निवडतो या ठिकाणी. थोडं स्क्रोल केलं, बँकेचं पूर्ण नाव टाकायचं आहे, जसं की महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल तुमची, बँक ऑफ इंडिया असेल किंवा SBI असेल, स्टेट बँक ऑफ इंडिया किंवा अदरवाईज कुठल्या प्रकारचे बँक्स असतील तर ते बँकेचं पूर्ण नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. बँकेचं खाते क्रमांक इथं मेन्शन करायचं आहे. इथं त्या खातेधारकाचं नाव टाकायचं, म्हणजे तुमचं नाव, ज्यांचा आपण फॉर्म भरतो त्यांचं नाव, खात्याचा क्रमांक इथं टाकायचा आहे. IFSC code अचूक पद्धतीनं टाकायचा आहे आणि त्यांना खाली माहिती तुम्हाला द्यायची की ते खातं तुमच्या बँकेसोबत संलग्न आहे का, आधार क्रमांकासोबत संलग्न आहे का. होय असेल तर होय करायचं आहे, नाही असेल तर नाही करायचं आहे. आपण त्याला होय या ठिकाणी टाकले. आता इथं एक अगदी सोपी प्रोसेस अशी करून दिली. पहिलं काल परवापासून जे काही योजना चालू झाली तेव्हापासून आपण ट्राय जर केला तर ते आपल्याला MBचा प्रॉब्लेम यायचा, अपलोडिंगचा प्रॉब्लेम यायचा, पण आता शक्यतो तसं ह्या ठिकाणी होणार नाही आहे. आता जस्ट उदाहरणार्थ एक सॅम्पल म्हणून मी तुम्हाला दाखवतो. मी आता इथं एक आधार कार्डवरती टॅप केलं तर तुम्हाला दोन ऑप्शन आले की तुम्हाला तुमचा गॅलरीमध्ये तो जर फोटो असेल तर तो अपलोड होऊन जातो, किंवा तुम्हाला कॅमेऱ्याच्या माध्यमातून जर काढायचा तर कॅमेऱ्याच्या माध्यमातून काढता येतो. म्हणजे काय, तर मी जर कॅमेऱ्याला आत्ता टॅप केलं तर त्या ठिकाणी कॅमेरा चालू होईल आणि मी कॅमेरा थोडासा वरती जर कधी उचलला तर मला एखादा डॉक्युमेंट जर कधी घ्यायचा असेल तर मी असं लगेच टॅप करेल. त्याच्यावरती टॅप केल्याच्यानंतर त्याचा फोटो निघाला अगदी व्यवस्थित आणि राईटच्या चिन्हावर क्लिक केलं तर ॲटोमॅटिकली तिथं ते जोडलं गेलं. असं तुम्ही प्रत्येक ऑप्शनला करू शकता. जसं की इथं अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसिल आहे, जन्माचा दाखला जोडू शकता तुम्ही, शाळेचा दाखला याला जोडू शकता. उत्पन्न जर नसेल तर इथं पिवळे आणि केसरी रेशन कार्ड आलेले आहे ऑप्शन, काल परवा तो नव्हता, आत्ता आलेला आहे. तर इथं सेम तुम्ही त्याच्यावरती टॅप करायचं आहे, कॅमेरा किंवा गॅलरीच्या माध्यमातून ते घ्यायचं आहे. हमीपत्र तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे, हमीपत्र दिसत नंतर हमीपत्रावरती टॅप करायचं आहे. खाली बँकेचं पासबुकला तुम्हाला क्लिक करायचं आहे, तिथं सुद्धा तुम्हाला दोन ऑप्शन दिले जाईल, गॅलरी किंवा कॅमेरा. कॅमेराला ओपन केलं की फोटो त्या ठिकाणी निघाल. अशा पद्धतीनं तुम्ही वन बाय वन. त्यानंतर तुम्हाला इथं अर्जदाराचा फोटो काढण्यासाठीचा ऑप्शन, डायरेक्ट कॅमेरा ओपन होईल, अर्जदाराचा फोटोही तुम्ही काढू शकता. खाली या ठिकाणी दिसतंय हमीपत्र आपल्याला, त्याला ॲक्सेप्ट तुम्हाला करायचं आहे. ॲक्सेप्ट केल्याच्या नंतर स्वीकार या टॅबवरती क्लिक करायचं आहे.
मग नंतर खाली जो शेवटचा ऑप्शन दिला आहे तो माहिती जतन कराचा ऑप्शन दिलेला आहे. माहिती जतन करावरती आपण जर कधी टॅप केलं तर या ठिकाणी आपली माहिती चेक करण्यासाठी किंवा बदल करण्यासाठी जे ऑप्शन येईल. जर चेक करण्याची बदलण्याची गरज नसेल तर डायरेक्टली फॉर्म सबमिट जर आपण केला तर आपल्या मोबाईलवरती OTP येईल आणि तो OTP verify आपण जर कधी केला तर 100% आपला फॉर्म त्या ठिकाणी सबमिट होईल. आणि या लाडक्या बहीण योजनेचे जे काही फॉर्म आहे ते अशा पद्धतीनं तुम्हाला अगदी व्यवस्थित फिलअप करता येईल. तुम्हाला ही माहिती नक्कीच समजली असेल. जर काही क्युरीज, काही अडचण तुम्हाला वाटत असेल तर 100% या व्हिडिओला कमेंट्स करा. ठीक आहे, thank you.